अधिक 8x वजा 48, x वर्ग अधिक 8x वजा 48 बरोबर 0. हे पहा, वर्ग समीकरण पूर्ण वर्ग पद्धतीने कसं सोडवायचं ते आता आपण पाहणार आहोत. तीन पद्धती आहेत, एक आहे अवयव पद्धत, दुसरी पूर्ण वर्ग पद्धत आणि तिसरी आहे सूत्र पद्धत. तर पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट x वर्ग अधिक 8x अधिक आपल्याला तिसरं पद काढायचं आहे. ठीक आहे, तिसरं पद काढण्यासाठी आपल्याला काय करायचं, समजा x वर्ग अधिक 8x याच्यामध्ये जर k जर मिळवला तर x अधिक a कंसाचा वर्ग म्हणजे एक पूर्ण वर्ग आपल्याला मिळेल, पूर्ण वर्ग असं समीकरण आपल्याला मिळेल. आणि जो k जो आहे ते k म्हणजे तिसरं पद, हे पहिलं पद दुसरं पद, k म्हणजे तिसरं पद, म्हणजे आता या k ची किंमत आपल्याला काढायची. मग ती काढण्यासाठी हा x वर्ग अधिक 8x अधिक k बरोबर याचा विस्तार आपल्या सूत्राप्रमाणे a अधिक b चा वर्ग बरोबर a वर्ग अधिक 2ab अधिक b वर्ग या सूत्राप्रमाणे. ओके, x वर्ग a वर्ग, पहिलं पद काय a वर्ग आहे, a च्या जागेवर x आहे म्हणून x वर्ग अधिक 2 जसाच्या तसा a गुणिले b म्हणजे या दोघांचा गुणाकार, या दोघांचा गुणाकार x गुणिले a, x गुणिले a अधिक b चा वर्ग म्हणजे दुसरं पद कोण आहे, a आहे, a चा वर्ग. कळालं? या सूत्राप्रमाणे आपण काय केलं, विस्तार केला x अधिक a च्या वर्गाचा. आता काय काढायचं बाबा, k काढायचं, k बरोबर a वर्ग येतो. आता दुसरा मुद्दा म्हणजे k बरोबर a वर्ग येतो म्हणजे k काढण्याच्या अगोदर आपल्याला a ची किंमत काढावी लागणार आहे. मग a ची किंमत कुठे मिळेल, इथं पण a दिसतोय, इथं 8x आहे, म्हणजे आपण इथं काढू शकतो 2ax किंवा 2xa बरोबर 8x घेऊन आपल्याला a ची किंमत मिळेल. x x गेला, आता a ची किंमत काढायची, a आपल्या जागेवर 8 आपल्या जागेवर, 2 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले, म्हणून a बरोबर बे चौक 8, a ची किंमत 4. आता कोणाची किंमत काढायची, k ची किंमत काढायची. प्लीज जरा शांत बसा नाही तिकडे सगळा आवाज येतो तुमचा. आता इथं आपल्याला कोणाची किंमत काढायची, k ची. k बरोबर a वर्ग येतो, k बरोबर a वर्ग, म्हणून k बरोबर a ची किंमत 4 आहे, 4चा वर्ग, म्हणून k बरोबर 4चा वर्ग किती आला, 16. हे झालं तिसरं पद. आता बाकी काहीच करायचं नाही. या तिसऱ्या पदाला काय करायचंय, आपल्या या समीकरणामध्ये मिळवायचंय आणि वजाबाकी करायचं, एकदम बॅलन्स ठेवला राहायला पाहिजे. x वर्ग अधिक 8x अधिक 16 वजा 16, म्हणजे 16 मिळवले आणि 16 वजा केले. वाटलंच तर पहिलं मी समीकरण लिहितो, वजा 48 बरोबर 0. आता याच्यामध्ये बघा 8x आणि 48 या दोघांच्या मध्ये 16 मिळवायचे आणि 16 वजा करायचे. कसे, x वर्ग अधिक 8x अधिक 16 मिळवले, वजा पण करा 16 आणि हे वजा 48 बरोबर 0. आता हा एक भाग आहे आणि हा दुसरा भाग आहे, याच्यामध्ये याला कंसात घ्यायचं. कसं घ्यायचं? ते कंसामध्ये घेत असताना पहिल्याचं वर्गमूळ, मधल्याचं चिन्ह, शेवटच्याचं वर्गमूळ, कंसाचा वर्ग. पहिल्याचं वर्गमूळ एक्सच्या वर्गाचं वर्गमूळ एक्स, मधल्याचं चिन्ह अधिक, वजा असतं तर वजा लिहिलं असतं, 16चं वर्गमूळ 4 आणि कंसाचा वर्ग वजा. चिन्ह कशी समान बेरीज. 48 आणि 16 किती झाले? 64 झाले. हे 64 बरोबर 0. आता इथं काय गंमत आहे, एक्स अधिक 4चा वर्ग वजा 64 कितीचा वर्ग आहे? 8चा वर्ग आहे, बरोबर 0. आता इथं आणखी एक सूत्र वापरायचं आहे, ए वर्ग वजा बी वर्गाचं सूत्र. कुठलं? ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे काय? ए अधिक बी आणि ए वजा बी. एका कंसात दोघांची बेरीज, दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी. आता हा एक भाग आहे, हा दुसरा भाग आहे, याला ए म्हणा, याला बी म्हणा. एका कंसात ए अधिक बी म्हणजे दोघांची बेरीज, एक्स अधिक 4 अधिक 8, आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी म्हणजे या दोघांची वजाबाकी, एक्स अधिक 4 वजा 8 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 4 आणि 8 12 आणि एक्स 4 वजा 8 वजा 4 बरोबर 0. आता दोन किमती मिळतील एक्सच्या, एक्स अधिक 12 बरोबर 0 किंवा एक्स वजा 4 बरोबर 0. एक्स बरोबर अधिक 12 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 12 झाले, आणि एक्स बरोबर वजा 4 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 4 झाले. ओके, तर अशा प्रकारे हे गणित आपण पूर्ण वर्ग पद्धतीने सोडवू शकतो.